तर मित्रांनो, सध्या मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या वतीने चारशे सव्वीस घरे उपलब्ध केलेली आहेत. याची लॉटरी जाहीर झालेली आहे आणि या लॉटरीच्या अंतर्गत मित्रांनो मुंबईतील चांगल्या लोकेशनला, प्राईम लोकेशनला घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत आणि ती सुद्धा ई डब्ल्यू एस अर्थातच अत्यल्प उत्पन्न गट आणि एल आय जी अर्थातच अल्प उत्पन्न गट या दोन्ही उत्पन्न गटातील अर्जदारांना मुंबईमध्ये घरे घेण्याची खूप चांगली संधी मुंबई महानगरपालिकेकडून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि म्हणून तुम्ही जर या उत्पन्न गटात असाल, जर तुमचं उत्पन्न सहा लाखापर्यंत असेल तर तुम्ही ई डब्ल्यू एस अंतर्गत अर्ज करू शकता. जर तुमचं उत्पन्न सहा लाख ते नऊ लाखाच्या दरम्यान असेल तर तुम्ही एल आय जी उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकता. त्याशिवाय ई डब्ल्यू एसचे अर्जदार हे एल आय जीसाठी सुद्धा नक्कीच अर्ज करू शकतात. आणि तुम्ही मागे पाहू शकता मित्रांनो, अतिशय चांगल्या चांगल्या लोकेशनला ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली असल्यामुळे या घरांना वाढ प्रतिसाद वाढत असल्याचं महानगरपालिकेचे क-, आयुक्ताकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून दिवसेंदिवस हा प्रतिसाद वाढत असल्यामुळं कुठे या घरांना घर घेणाऱ्यांची संख्या ही वाढत असल्यामुळं लॉटरीकडे जे काही लोक नजर लावून बसलेले आहेत त्यांना मात्र आता या ठिकाणी आपण घरे घ्यावीत अशी अपेक्षा बाळगून आहेत. आणि म्हणून मुंबई महानगरपालिकेच्या वतीने तुम्हाला या ठिकाणी घरे घेण्याची चांगली संधी मिळालेली आहे. आणि मुंबईतील परत परत सांगतोय, चांगल्या चांगल्या उत्तम लोकेशनला ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आम्ही प्रत्येक ठिकाणी जातोय, प्रत्येक प्रकल्पाचा आढावा घेतोय, नेमकं ती लोकॅलिटी कशी आहे, कुठे आहे, कनेक्टिव्हिटी कशी आहे, बाजार भाव काय आहे, ही सगळी माहिती आम्ही सातत्याने घेऊन येत आहोत. आणि म्हणून तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका.